खूप सारे वॉटरफॉल आहे तिकडे, रस्तो रस्ते वॉटरफॉल आहे बघा. आता घाट सेक्शन सुरू झालं इथे. हा बेस्ट विलेज पाठी गेला. आता तुम्हाला घाटातले नजारे बघायला मिळतील आता एकदम मस्त मस्त. नागोठण्याला गर्दी बघा किती आहे, बापरे, गाडी पूर्ण पॅक होणार आहे. उतरणाऱ्यांची पण गर्दी, चढणाऱ्यांची पण गर्दी. या साईडला मूर्त्या भरपूर साऱ्या बघायला मिळणार आहेत आपल्याला आणि साईज चार इंचापासून ते अगदी बारा फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलेलो आहे रोह्याला. हे रोह्याचं इकडचं एस टी स्टँड, पाठीमागे एस टी लागले बघा. इथून मला जायचं आहे आता हमरापूरला, कारण मला पेनची गाडी पकडायची आहे. पेनवरून हमरापूरला तिकडे बघूया काय गणपतीच्या मूर्त्या आणि आता तिकडे काय रेलचेल आहे. तिकडे हमरापूर म्हटलं की गणपती बाप्पाच्या मूर्त्या लगभग असते सगळ्यांची खरेदी करायची, मोठे मोठे व्यापारी तिकडे येतात. तर मी रोह्यामध्ये आलेलो, रोह्याला इकडे फिरलो आणि पाऊस खूप आहे मुसळधार आज, आणि म्हटलं इथून जाऊया आपण. त्या साईडला अलिबाग आणि रेवदंड्याच्या बस लागतात, तर आपण आतमध्ये जाऊन चेक करू कुठली गाडी लागली काय माहिती. महाड डेपोचे, म्हणजे महाडला जाईल बहुतेक. गर्दी बघा काय झालं, सकाळी कमी होती, आता गर्दी खूप झाले. तर कॉलेजची मुलं सुटली, मला वाटतं इथेच गाडी लागेल कुठेतरी. हा ये बघ, पेनला जाईल इथे. रोहा एस टी स्टँडमधून मुसळधार पाऊस बघा किती भारी लागतोय. हे तिकडे लागले, जवळजवळ एक तास झाला वाट बघतोय, गाडीच नाही. हे तिकडे मुरुड वगैरे सगळी बघा माणसं गेली इकडे. ब्लू गाडी बघा, चिंचवली कोलाड रोहा, ही जाईल ना? कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे? मेढा जाणार आहे का? नाही, नाही आपल्या कामाचे. भिरा आ ती डायरेक्ट वर जाते डोंगरावर ती कोलाड भिरा ना. गर्दी खूप आहे, आमची काही गाडी येतच नाही. फायनली गाडी लागले पनवेल. तर मला इथून पेनला जायचं आहे आणि बराच वेळ ताटकळत उभा राहायला लागलं, पण ठीक आहे, गाडी आले, समाधान आहे, सीट मिळाले. फायनली गाडी सुटते आता. वाजलेत पावणे दोन. ब्लू कलरची गाडी, अशा गाडीतनं पहिल्यांदा प्रवास करतोय. ब्लू कलरची गाडी, पाठीमागे ऑलमोस्ट गाडी पॅक झाले, पुढे उतरतील, लोकल पॅसेंजर आहेत. आणि दुसरी गोष्ट, मला पेनला उतरायचं आहे, इथून हमरापूर जातोय मी. तर हा पेनवरून परत हमरापूर जायला मला गाडी कुठली आहे ती बघायला लागेल, रिक्षा वगैरे मिळते का, जवळ असेल तिथून, बघूया.
या रोहा बस स्थानक, बाय बाय, भेटू लवकर. इथून चाललोय मी आता हमरापूरला. तर हमरापूरला तिकडे गणपतीच्या मूर्त्या बघूया आपण आणि पेनला उतरायचं आहे. तिथून बघूया गाडी मिळते का आपल्याला, नाहीतर रिक्षा वगैरे करून जायला लागेल, पण काहीतरी जुगाड करू आपण. आणि त्यातल्या त्यात पाऊस पडतोय खूप. सकाळी आलो तेव्हा खूप पाऊस होता इकडे. येताना ट्रेनने आलो मी, जाताना बसने. रोहा ते Pen सत्तर रुपये तिकीट आहे बघा. सगळे गाव आहेत ना इकडचे, सगळे सुंदर सुंदर गाव आहेत सगळे. इकडे पुढे गावं लागते सगळे छोटी छोटी. मंदिर वगैरे छान आहे तिकडे एकदम बघायला. खारापटी गावचं हे बस स्टँड. इकडे आमचे कारभारी साहेब आहेत, त्यांचं गाव आहे हे बघा बस स्टँड. आम्ही त्यांच्या गावी आलेलो लग्नानिमित्त एकदा. आता इकडे पुढे निडी लागेल, निडी. समोर धुक्यात हरवलेला परिसर, डोंगर दिसेना असं झालं तर ते. अवचितगड उजव्या साईडला आपण जाऊया कधीतरी. अवचितगड बस थांबा, मेढा. आपल्याला अवचितगडला जायचं असेल तर इथून आणि निडीमधून रस्ता आहे जायला. इकडे पण काही पॅसेंजर उतरले, काही चढत आहेत. हा मेढा गाव आहे, छान आहे पण गाव. पुढचा प्रवास कंटिन्यू करूया आता. त्या साईडला वॉटरफॉल कसला भारी दिसतोय. तिकडे गाव मस्त होतं एकदम, भारी भारी गाव आहे सगळे तिकडे. दूर दूर डोंगरामध्ये वसलेली काही गावं पण दिसत आहेत ते बघा तिकडे, टोमदार गावं, मस्त वाटत आहे. तुम्ही पण एन्जॉय करता आपला प्रवास. डोंगरामध्ये खूप मोठे मोठे वॉटरफॉल पण आहेत. आता घाट सेक्शन सुरू झालं इथे. हा बेस्ट विलेज पाठी गेला आता आणि इथून घाट पुरा लागला आता. तुम्हाला घाटातले नजारे बघायला मिळतील आता एकदम मस्त मस्त. पूर्ण जाग्यावरती टर्न आहे तिकडे. आणि इकडे काय आहे, पर्यटक वॉटरफॉल वरती थांबलेत बघा काय काय मस्त आहे धबधबा, सुपर. भरपूर लोक येतात तिकडे. अं, डोंगर दऱ्यामधून वाहणारे झरे बघा, मस्त वाटतात.
खूप सारे वॉटरफॉल आहे तिकडे, रस्तो रस्ते वॉटरफॉल आहे बघा. म्हणजे वॉटरफॉलचाच पूर्ण हा घाट आहे. सुपर. कधी आलो पाहिजे इकडे. तुम्हाला घाटामध्येच भरपूर सारे वॉटरफॉल आहे तिकडे. फक्त एवढंच की इथे फोर व्हीलर गाड्या तुम्ही आणू नका पार्क करू, पूर्ण रस्ता जाम होईल नाही तर. आमची ब्लू कलरची बस आहे. हा इकडे एक टर्न आला मोठा. Wow super. Phone लावलाय घरी, बघूया उचलतायत काय. हॅलो, काय करताय? पाऊस जाम आहे इकडे. पाऊस मस्त आहे व. पाऊस जाम आहे इकडे, पाऊस जाम आहे. हॅलो, पाऊस जाम पडतोय. नागोठणे बाजार, हे पूर्ण मार्केट आहे नागोठण्याचं. आणि स्टँडमध्ये गाडी चालले. नागोठण्याला गर्दी बघा किती आहे, बापरे. गाडी पूर्ण पॅक होणार आहे. उतरणाऱ्यांची पण गर्दी, चढणाऱ्यांची पण गर्दी. असं मधल्या वीक डेला प्रवास करतो ना तेव्हा असा अनुभव येतो. हे तुम्हाला संडे सॅटर्डे नाही बघायला मिळणार एवढं, पण मधल्या दिवशी कॉलेजची मुलं वगैरे असतात ना, तुफान गर्दी असते. काय गर्दी, काय गर्दी बाप आहे. हा इथे रूट आहे ना मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होतो. हे बघा, मुंबई गोवा हायवे लागला, आपण कनेक्ट केला, पाठवून आलो नागोठण्यामधून. आणि हा असा रस्ता जातो पुढे Pen ला.
वडखडचं पण बस स्टँड आहे. हे बघा, वडखडचं बस स्टँड किती जुनं आहे बघा. आपण ज्या गाडीने प्रवास केला ती गाडी चालली आहे बघा. आणि आपण उतरलो आता अं, कुठे रेल्वे स्टेशन आहे, पेनचं रेल्वे स्टेशन, तिकडे उतरलो. आणि इथे बघूया कुठे गाडी मिळते का आपल्याला, रिक्षा वगैरे हमरापूर जायला. मी आलो इकडे फर्स्ट टाइम, म्हणजे या रूटने गेलोय पण हमरापूरला इथून फर्स्ट टाइम चाललोय, तर बघूया गाडी वगैरे कुठे मिळते का. आपण आता मुंबई गोवा हायवेच्या इकडे आहोत. Pen रेल्वे स्टेशन जायला रस्ता हा. रिटर्न मला परत जायला घरी इथून बस मिळेल किंवा ट्रेन आहे संध्याकाळी. तेव्हा अलिबाग पनवेल पण गाडी आली तिकडे या साईडला, गाड्या कंटिन्यू तशा इकडे. चला जरा इन्क्वायरी करू आपण इकडे. अलिबाग पनवेल गाडी. Pen रेल्वे स्टेशनच्या बाहेरून आपण एक आता ओमनी पकडले, एक काका आहेत त्यांची, आणि इथून चाललोय हमरापूर.
कारण का माहिती काय, मी कधी काय कुठे थांबणार.
त्यांचा फाटा आहे, फाट्यावरून आपली रिक्षा पकडायला लागेल तिथे. डायरेक्ट इथून रिक्षा नाही, आज पाऊस खूप पडलाय म्हणून ते वाया वाया चाललं, माहित नाही जाताना परत घरी यायला मला किती वाजतील, पण मी चाललोय. मला या गाडीवाल्याने इकडे सोडलंय, थोडासा दूर सोडलंय, आणि मला इथून जायचंय चालत परत तिकडे हमरापूरच्या फाट्याजवळ. ते बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये मला पुढे घेऊन आले. रस्त्याला पाणी आहे, जरा पाय धुऊया. आणि इकडून आपल्याला चालत जायचं, हा साईडला सर्व्हिस रोड आहे, इथून चालत जाऊ आपण. पूर्ण इथून Pen सिटी दिसते लांबून बघा. आणि आपल्याला परत पनवेलला जायला काहीतरी पाच बावीसची ट्रेन आहे हमरापूरवरून, ती पकडता येईल. आता वाजलेत पावणे पावणे चार वाजलेत, चार वाजायला आलेत. आपण चालत जाऊ तिथून, बघूया रिक्षा गाडी काय मिळते का. आज सोलो ट्रॅव्हलिंगमध्ये चालू आहे पूर्ण, जिकडे तिकडे जातो ते पाणीच पाणी बघा. आणि चार्जिंग पण उतरले माझे पूर्ण कॅमेऱ्याचे आता. माहीत नाही काय काय शूट होईल तिकडे, पण चाललं खरा. हमरापूर फाट्याजवळ पोहोचलोय, समोरून एक रिक्षा येते, नशीब असू दे माझं की ती रिक्षा हमरापूर साईडला जाते. जर गेली तर माझं नशीब आहे. पाणीच पाणी, किती पाऊस पडलाय. हा फाटा आहे हमरापूर फाटा. हो, हमरापूरला जायला रिक्षा मिळेल का इकडून? रिक्षा मिळेल नाही ते? हे जाईल का? हमरापूर चाललाय, चला नशीब रिक्षा मिळाली. इथून काय जास्त लांब नाही, पाच दहा मिनिटात पोहोचू नाही, पाच मिनिटात.
हो, प्रत्येक घरोघरी कारखाना आहे ना इकडे, प्रत्येक असे कारखाने आहेत. तर आपण त्यातल्या कुठल्या तरी एका कारखान्याला भेट देऊ, बघूया. आता तिथे स्टेशन आहे पुढे, कोकण रेल्वे ट्रॅक मधून चाललोय आम्ही. हे क्रॉसिंग आहे सगळे. हमरापूर गाव कसं आहे बघा. आपण कारखाने बघतो एरवी, पण यावेळेस तुम्हाला गाव पण दाखवते बघा. तसा रस्ता आहे पूर्ण गावातला. या साईडला मूर्त्या भरपूर साऱ्या बघायला मिळणार आहेत आपल्याला. आणि साईज चार इंचापासून ते अगदी बारा फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत. हे नितीन दादा आहेत, संजय दादा आणि हे दोघं ते इकडे असतात, त्यांचा हा व्यवसाय. किती पस्तीस वर्ष झाले असतील, पस्तीस वर्ष झाले त्यांच्या या व्यवसायाला. आणि हा जुना कारखाना यांचा. आणि हमरापूरमध्ये आता तसे पुढे काही गावात तिकडे पण कारखाने झाले आहेत. तर आता यांच्याकडचे गणपती बघून घेऊया कसं काय. प्रवास करून आपण एवढा आलोय लांब. त्या आहेत दीड फुटाच्या मूर्त्या. इकडे आहेत ह्या, ह्या पण दीड फुटाच्या आहेत ना, या सगळ्या दीड फुटाच्या आहेत. आणि खाली आहेत ते दोन फुटाचे आहे बघा. या साईडला बघा ना तुम्ही, मूर्त्या बघूनच तुम्ही बघा. हे बघा लालबागचा राजा Ganpati Bappa same to same उभे मूर्ती आहे. आणि ही दीड फुटाची मूर्ती, त्याने खाली त्यांचा आठ नंबर लिहिलाय बघा. तर तुम्ही आलात तर तुम्ही हे यांचे आठ नंबर बघून त्यांना इन्क्वायरी करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देणार आहे. पण मूर्त्या बघा ना, एकदम सुबक आहेत. हमरापूरच्या मूर्त्या खूप फेमस आहेत, जगप्रसिद्ध आहेत. हे बघा, हे बघा बाळ गणेश. इकडे बघा, या साईडला बघा. वाव,
Pen म्हणजे गणपतीचं गाव आहे आणि काय बोलतात कलाकाराची कल कलेची इथेच आपल्या कला दिसते आपल्या महाराष्ट्र.
Pen म्हणजे गणपतीचं गाव. हा, कल कलेचं माहेरघर.
हा, महाराष्ट्रामध्ये जर आपण बोललो ना तर pen ganapati म्हणजे फेमस.
हा, गणपती फेमस आहे, जगप्रसिद्ध आहे. आणि इकडे ह्या मोठ्या मोठ्या मूर्त्या बघा, हे पण लालबागचा राजासारखी सेम प्रतिकृती आहे. केवढी मोठी मूर्ती आहे. इकडे पण आहे बघा. आणि खूप लांबून लांबून येतात इकडचे गणपती न्यायला. हे बघा, आता याच्यावरती डायमंड वर्क केलं तर आणखीन गेटअप येईल. या साईडला बघा काही छोट्या मूर्त्या पण आहेत, काही शोकेस म्हणजे काचेमध्ये ठेवलेल्या आहेत, काही अशा ओपन बाहेर आहेत. तर तुम्हाला इकडे आल्यानंतर भरपूर साऱ्या अशा मूर्त्या बघता येतील. आणि त्यांची स्टार्टिंग प्राइस आहे ना, ते दादा सांगतील नंतर. तुम्ही या साईडला पण आहेत. आणि इकडे बघा बल्लाळ ट्रेडर्स असं त्यांचं नाव आहे, ते त्यांचं शॉप आहे. अं, इकडे बघा ह्या सगळ्या मूर्ती आहेत. आणि खाली मोठ्या मूर्त्या पण आहेत बघा. दगडूशेठ हलवाई सेम आहे.
शेडिंग कशा होतात, म्हणजे कलर वगैरे कसं चढतो, तर ह्या मूर्त्या काही आहेत त्या कलर चढवायच्या बाकी आहेत. आत्ता एकदम जस्ट कलर मारलाय, ओला ओला एकदम, आणि पावसाळ्यात लगेच सुकत नाही कलर, वेळ लागतो, पण मग खूप अगोदरपासून ते तयारीला लागतं. आपण आतमध्ये आलो त्या सगळ्या शाडूच्या मूर्त्या आहेत, शाडू मातीच्या मूर्त्या. तर तुम्हाला इकडे चॉईसनुसार खरेदी करता येतील. बघा या ह्या रेडी आहेत ना सगळ्या आता, हे डिस्प्ले आहेत.
हे डिस्प्ले लावलं. हां, हे दोन फुटाचे आहे.
ओके, हे बघा ह्या दोन फुटाच्या. आत्ता पीओपीच्या बरेच मूर्ती मूर्त्या घेतात बरेच जण, त्या मानाने शाडूच्या मूर्त्या महाग असतात, पण तुम्ही याल तर तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार भरपूर साऱ्या मूर्त्या बघायला मिळतील. बघा कलरिंगचं काम सुरू आहे इकडे. मग हे डाय बनायच्या अगोदरची ही प्रोसेस आहे.
डाय पडल्यानंतर मग किती पण काढायचं
हां, पण मग हे पूर्ण हाताने बनवावं लागते का? हे पूर्ण हाताने बनवलंय?
आता नाही, हे पेंटर
मानलं पाहिजे. बघा डाय बनते नंतर, पण डायच्या अगोदर हाताने बनवावं लागतं, ही मोठी कला आहे.
चित्र देणार कसं बनवणार?
छान आहे. आता तुम्हाला ऑर्डर खूप येत असतात ना, म्हणजे मुंबई अगदी बाहेरून पण.
हो हो, चालू आहे. बाहेर पण
मला जर गणपती बाप्पा असे घ्यायचे असतील, काही जण असे असतील आपले हा व्हिडिओ बघणारे ज्यांना होलसेलमध्ये व्यवसाय करायचा आहे, तर तुम्ही इकडे येऊन फायनलाइज करू शकता रेट वगैरे आणि घेऊ शकता. म्हणजे चारशे सहाशे असा रेट आहे कमीत कमी छोट्या मूर्त्यांचा, नंतर वरती वाढत जातं. दादा मोठ्या मूर्त्यांचा तरी पण रेट काय असेल, अगदी दहा फुटाचे वगैरे?
बारा फुटी आहे, साठ पासष्ट हजार.
साठ पासष्ट हजार बारा फुटीच्या. पण बरेच जण जास्त करून छोट्या मूर्त्याच घेतात ना इकडे,
हो, मग मंडल येतात ना.
मंडळवाले मोठ्या घेतात, बाकी असे होलसेलर असतात ते जास्त करून छोट्या घेतात.
हो, हे काय मंडल Wholesale wholesale.
इकडे या साईडला दादाने आम्हाला कार्ड पण दिलंय. तर हे बल्लाड आर्ट, संजय वसंत यादव यांचं हे कारखाना. मधला दिवस आहे ना, सहा वाजलेत आणि आता गाडी आले, अर्धा तास लेट आहे गाडी जास्त.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे माझा प्रवास रोहा ते हमरापूर. तिकडे जर गणपती बाप्पाचा सगळ्या मूर्त्या आहेत त्याचं बनवायचं काम सुरू झालं आहे, लगभग सुरू झाले आहे. एक महिन्याभरापर्यंत आपला आता गणपती बाप्पाचा उत्सव येतोय. सगळे कारखाने जिकडे तिकडे आहेत त्यांचं आता काम अगदी जोरात सुरू आहे. एक तुम्हाला तो फील आला असेल की गणपती बाप्पाच्या आता खरेदी करणं, आता आमच्या गावाकडे पण पाट देणे वगैरे सुरू झालेलं आहे, जे आमच्या केळशी वगैरे, त्याचा व्हिडिओ कदाचित केला तर मी नक्की तुम्हाला दाखवेन. तर हा व्हिडिओ जसं एक माझा गो थ्रू व्हिडिओ म्हणजे प्रवासाचा होता, पूर्ण दिवसभर रोहा फिरलो, हमरापूर वगैरे, नंतर रिटर्न परत प्रवास पनवेलला केलेला आहे. मी आता गावी आलेलो आहे, पाऊस मुसळधार आहे, तर तुम्हाला गावाकडचे पण व्हिडिओ बघायला मिळतात आता कंटिन्यू. तर तुम्ही स्टे ट्यून राहा आपल्या चॅनलवरती. तुम्हाला हा प्रवास आणि हमरापूरचा पूर्ण हा व्हिडिओ कसा वाटला असेल ते पण नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ लवकरच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, tata, sweet, take care.